Maharashtra त आणि Karnatak त संघाचा विरोध आणि बंदीची मागणी करत मोर्चे काढण्यात आले. Maharashtra त तर काही राजकीय पुढाऱ्यांनी दलितांमध्ये संघाबद्दलचा द्वेष प्रचंड प्रमाणात पेरलाय. एखादी संरचित व्यवस्था उलथून लावणं जेवढं सोपं आहे तेवढंच ती उभी करणं खूप अवघड आहे. गेल्या दोन शतकांपासून गावागावात ख्रिश्चन missionary Dalit समाजाला लक्ष्य करून आपल्याच बांधवांचं धर्मांतरण करत आहेत. याकडे मात्र जाणीवपूर्वक राजकीय पुढारी दुर्लक्ष करतायत. ज्या दलितांच्या मतासाठी संघाला विरोध करतायत ते बांधवच जर आपल्या धर्मात राहिले नाहीत तर ते कसे तुमचे होणार आहेत? कारण घरातून बदललेला देव हा हळूहळू विचार बदलत असतो. म्हणजे हिंदू, बौद्ध, शीख आणि जैनांचे मूळ आणि कुळ पाहिलं तर ते भारतातल्याच कुठल्या तरी राज्यात सापडतं, पण अन्य धर्मियांचं ते परदेशात कुठंतरी असतं. त्यामुळे संघाला विरोध जरूर करावा, पण आपल्याच बांधवांचं होणारं धर्म परिवर्तन थांबवता आलं तर ते पण थांबवावं. कारण या बांधवांसाठी संघाची धर्मजागरण गतिविधी जीव तोडून काम करत आहे. अनेक hindu मंदिरं यासाठी पुढाकार घेत धर्मांतर थांबवत आहेत. Andhrapradesh आतील tirumalatirupati देवस्थान Dalit वस्त्यांमध्ये एक हजार श्री व्यंकटेश्वर मंदिरं उभारण्याची महत्वाकांक्षी योजना राबवत आहे. ही पावलं केवळ धार्मिक प्रसन्नापुरती मर्यादित नाहीत, तर विविध ख्रिश्चन missionary Dalit समाजाला लक्ष्य करून मोठ्या प्रमाणात धर्मांतर करत आहेत, त्याला आळा घालण्यासाठी हे आहे. या योजनेतून धर्मांतराचा वाढता प्रभाव थांबवणं आणि भारतीय संस्कृती व परंपरेचं रक्षण करणं हे देवस्थानचं प्रमुख उद्दिष्ट आहे. आजच्या या व्हिडिओ जाणून घेऊयात देवस्थानचा हा प्रकल्प नक्की काय आहे. नमस्कार, मी चारुदत्त टिळेकर आणि कॅमेरावर आहेत सिद्धेश कांबळे. आज भारतात तीस करोड जनता Dalit किंवा एस सी प्रवर्गातील आहे. या महाप्रचंड Dalit समाजाला हिंदू धर्मापासून वेगळे करण्याचे कित्येक प्रयत्न गेली अनेक वर्षे चालू आहेत. त्यांच्या मनात जातीपातीचे, हिंदू धर्म विद्वेषाचे बीज पेरण्यात आणि त्यांचा बुद्धिभेद करण्यात समाजकंटक प्रमाणाबाहेर यशस्वी होताना दिसत आहे. परिणामी Dalit घटकांच्या चिंतनात विकास, शांती, भारताचं सार्वभौमत्व, जागतिक व्यवस्थेतील आपलं स्थान इत्यादी सुरक्षित भविष्यासंदर्भातील विषय न येता इतिहासात मांडल्या गेलेल्या खऱ्या खोट्या अतिरंजित भारतीय समाजाच्या चुका, दुही असेच विषय येत राहतात. इथल्याच समाज बांधवांना ते शत्रू म्हणून पाहू लागतात. त्यांचा द्वेष करून त्यांचं उच्चाटन करणं, त्यांना नामोहरण करणं अशा भारतीय म्हणून घातक ठरणाऱ्या नेरेटिव्हला बळी पडतात. याचाच फायदा काही परधर्मीय विघातक शक्ती घेतात. चमत्कार आणि उपचार सभा आयोजित करून आजार बरे करण्याच्या नावाखाली चमत्कार दाखवून लोकांना आकर्षित केलं जातं आणि मोठ्या संख्येने धर्मांतरण केलं जातं. Andhrapradesh आत देखील अपप्रचार करून Dalit समाजाला लक्ष्य करून ख्रिस्ती missionary त्यांना मोठ्या प्रमाणात धर्मांतरित करण्याचा उद्योग गेली दोन शतके करत आहेत. हे लोक देव, देश आणि धर्माविरुद्ध त्यांच्या मनात घाणेरडे विष कालवत असतात. यामुळं समाज दूषित होतोच, परंतु हा विषार Dalit समाजाचेही प्रचंड नुकसान करतो. क्रिप्टो ख्रिश्चन हा प्रकार इथं मोठ्या प्रमाणात पसरताना दिसतो. Andhrapradesh आत साधारण पंच्याऐंशी लाख लोकसंख्या Dalit समाजाची, यापैकी जवळपास चाळीस टक्के लोक धर्मांतरित झाले असल्याची भीती आता उघडपणे बोलून दाखवली जाते.
या प्रश्नावर उपाययोजना म्हणून गेली अनेक वर्ष तिरुमाला देवस्थान Dalit समाजाच्या जाती, वर्णनिरपेक्ष आणि एकात्मतेसाठी अनेक उपक्रम राबवत. अशा प्रकल्पांमुळे Dalit समुदायांना आध्यात्मिक उत्थानासाठी हिंदू समाजातून मोठा आधार उपलब्ध होऊ लागलाय. Dalit वस्त्यांमध्ये एक हजार श्री व्यंकटेश्वर मंदिर उभारण्याची महत्वाकांक्षी प्रकल्पाची घोषणा इतक्यात झाली असली तरी याची पूर्वतयारी मात्र गेली अनेक वर्ष झालं चालू आहे. Dalit समाजात संपर्क प्रस्थापित करून त्यांना आपलेपणाच्या, प्रेमाच्या, अभिमानाच्या भावनेने श्री व्यंकटेश्वराच्या भक्तगणात सामील करून घेण्यासाठी विविध प्रयत्न होत आहेत. या Dalit समाजातील पाचशे तरुणांना वैदिक शिक्षण देऊन या नव्याने उभारण्यात येणाऱ्या मंदिरांमध्ये त्यांची मंदिर पुजारी म्हणून नियुक्ती करण्याच्या उद्देशानेच दोन हजार अठरा पासूनच प्रयत्न सुरू झाले आहेत. Andhrapradesh आत अनुसूचित जातींमध्ये ख्रिश्चन धर्मांतराचा ट्रेंड मुख्यतः एकोणीसव्या शतकाच्या मध्यापासून सुरू झाला. ख्रिस्ती धर्मप्रचारकांच्या भूलतापांना भुलून तसेच जातीय भेदभाव टाळण्यासाठी सामाजिक न्याय मिळवण्याच्या उद्देशाने अनेक दलितांनी धर्मांतरण केलं. यामुळे त्यांना अपेक्षित सन्मान, आर्थिक फायदा इत्यादी काही तर मिळालंच नाही, परंतु दलितांसाठीच्या वेगळ्या चर्चची निर्मिती करून त्यांना कोपऱ्यात फेकले गेलं. बृहत हिंदू समाजापासून आपल्याच लोकांना तोडलं गेलं. देवस्थानची एक हजार श्री व्यंकटेश्वर मंदिर बांधण्याची ही योजना श्रीवाणी ट्रस्टच्या निधीतून राबवली जाणार आहे. प्रत्येक मंदिराची बांधकाम किंमत दहा ते वीस लाख रुपयांमध्ये असेल. Andhrapradesh आत एकशे पंच्याहत्तर विधानसभा मतदारसंघ असून प्रत्येक मतदारसंघात किमान पाच सहा अशी जवळपास एक हजार पन्नास मंदिरं बांधली जाणार आहेत. मंदिर बांधणीसाठी होणारा खर्च स्थानिक रोजगार निर्मितीला चालना देईल. प्रत्येक मंदिरासाठी दहा वीस लाखांचा खर्च असल्यानं एकूण शंभर ते दोनशे कोटी रुपयांचा निधी विविध Dalit बहुल गावांमध्ये फिरेल. बांधकाम मजूर, शिल्पकार आणि स्थानिक व्यापाऱ्यांना याचा फायदा होईल. मंदिराच्या देखभालीसाठी नियमित निधी आणि कार्यक्रम असल्याने दीर्घकालीन रोजगार मिळेल. पुढच्या काळात Andhrapradesh आतील या धार्मिक संस्था समाजाला सर्व प्रकारे दिशादर्शन करून त्यांची आर्थिक उन्नती साधण्यासाठी ह्या महत्त्वाच्या ठरतील. भगवान व्यंकटेश्वराच्या मंदिराचे व्यवस्थापन करणारी तिरुमाला tirupati देवस्थान ही जगातील श्रीमंत धार्मिक संस्थांपैकी एक आहे. गेल्या दोन दशकात देवस्थाननं Dalit आणि एस सी समुदायाच्या सामाजिक, धार्मिक आणि आर्थिक उत्थानासाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. हे उपक्रम मुख्यतः धार्मिक समावेशकता, शिक्षण, प्रशिक्षण आणि पायाभूत सुविधा यावर केंद्रित आहे. देवस्थानची ही योजना देखील प्रभावी ठरणार आहे, ज्यामुळे धर्मांतरण रोखणं शक्य होणार आहे. मंदिर आणि हिंदुवादी संघटनांना विरोध करताना आपण आपल्या बांधवांसाठी कार्य किती करतोय याचा जरूर काही जणांनी विचार करावा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.